हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या टॉप व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल पाहणार आहोत. या महाराष्ट्राच्या भूगोलावरती प्रत्येक एक्झाममध्ये क्वेश्चन्स विचारलेले असतात आणि यातील प्रत्येक क्वेश्चन विचारलेला असतो किंवा विचारला जाऊ शकतो. तरी आपण हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून आपल्याला याचा एक्झाममध्ये उपयोग होईल. हा व्हिडिओ आपण पहिल्यांदा पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. तर चला तर सुरुवात करूया. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राच्या स्थापनेच्या वेळी राज्यात एकूण किती प्रशासकीय विभाग अस्तित्वात होते? तर ऑप्शन आहेत 6 विभाग, 4 विभाग, 3 विभाग आणि 5 विभाग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 4 विभाग. तर आपण हे स्पष्टीकरणसहित पाहून घेऊया. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. तेव्हा राज्यात केवळ 4 प्रशासकीय विभाग होते: कोकण, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर. औरंगाबाद हे नाव 1 मे 1960 च्या वेळी होते, त्यामुळे तिथे औरंगाबाद घेतलेले आहे. काही काळानंतर प्रशासकीय सोयीसाठी आणि विकेंद्रीकरणासाठी या विभागांची पुनर्रचना करण्यात आली. सध्या 2025मध्ये एकूण 6 विभाग आहेत. ते कोणते? कोकण, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, नाशिक इत्यादी. प्रशासकीय बदलांचा इतिहास पाहता 1960 या वर्षी महाराष्ट्रात 26 जिल्हे होते आणि तीच संख्या आता 36वर पोहोचली आहे. सेकंड, महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि मोठी नदी कोणती, ज्या नदीला दक्षिण गंगा या नावाने ओळखले जाते? तर याचे पर्याय आहेत कृष्णा नदी, भीमा नदी, तापी नदी आणि गोदावरी नदी. तर याचे उत्तर आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे आणि तिची एकूण लांबी 1465 किलोमीटर आहे.
ही भारतातील लांबी आहे, तर महाराष्ट्रातील लांबी 668 किलोमीटर आहे आणि गोदावरी नदीलाच दक्षिण गंगा या नावाने ओळखले जाते. ती नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर म्हणजेच ब्रह्मगिरी टेकड्या येथे उगम पावते. थर्ड, महाराष्ट्रात ऑक्टोबर हीट आणि परतीचा पाऊस कोणत्या काळात पडतो? ऑप्शन्स आहेत जून, जुलै, ऑगस्ट ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते जानेवारी. तर महाराष्ट्रात ऑक्टोबर हीट आणि परतीचा पाऊस हा ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळात पडतो. याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. स्पष्टीकरण पाहूया. सप्टेंबर महिन्याच्या शेवटी नैऋत्य मोसमी वारे परत फिरू लागतात आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात आकाश निरभ्र होते आणि आर्द्रता जास्त असते. त्यामुळे तापमान वाढते, ज्यालाच ऑक्टोबर हीट असे म्हणतात. तसेच याच काळात ईशान्येकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे विदर्भ आणि मराठवाड्यात काही प्रमाणात पाऊस पडतो, ज्याला परतीचा पाऊस किंवा हस्त नक्षत्राचा पाऊस असे म्हणतात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर, ऑप्शन क्रमांक 3. चौथा क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात वनांचे प्रमाण टक्केवारीच्या दृष्टीने सर्वाधिक आहे? हा क्वेश्चन वनरक्षक भरती 2019 तसेच 2023मध्ये विचारला होता. ऑप्शन्स आहेत चंद्रपूर, रत्नागिरी, गडचिरोली आणि अमरावती. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गडचिरोली. स्पष्टीकरण पाहूया. गडचिरोली जिल्ह्यात एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे 70% पेक्षा जास्त भाग हा वनांखाली आहे. त्यामुळे या जिल्ह्याला वनांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. येथे सागवान आणि बांबूंची वने मोठ्या प्रमाणावर आढळतात. फिफ्थ क्वेश्चन, युनेस्को जागतिक वारसा स्थळात समाविष्ट असलेल्या अजिंठा व वेरूळ लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन्स आहेत नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि जळगाव. तर याचे उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. स्पष्टीकरण पाहूया. अजिंठा व वेरूळ या दोन्ही जगप्रसिद्ध लेण्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहेत.
1983 साली त्यांना युनेस्कोचा दर्जा मिळालेला आहे. वेरूळ येथील कैलास मंदिर हे एकाच खडकातून कोरलेले जगातील सर्वात मोठे स्थापत्य आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. यानंतरचा क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई, त्याची उंची किती आहे आणि ते कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर या ठिकाणी आपल्याला कळसुबाई शिखराची उंची विचारलेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे ते विचारले आहे. तर ऑप्शन्स आहेत 1470 मीटर सातारा, 1646 मीटर नाशिक, 1646 मीटर अहिल्यानगर, 1557 मीटर नाशिक. तर याचे उत्तर आहे 1646 मीटर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. स्पष्टीकरण पाहूया काही पॉइंट्स. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई असून त्याची उंची 1646 मीटर आहे. ते अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यात स्थित आहे. जरी त्याची सीमा नाशिक जिल्ह्याला लागून आहे. हे शिखर सह्याद्री पर्वतरांगेत येते आणि त्याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते. कळसुबाई शिखराला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते. यावरती सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. नंतरचा क्वेश्चन, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग किती जिल्ह्यातून जातो? हा क्वेश्चन पोलीस भरतीमध्ये 3-4 वेळा विचारला गेलेला आहे. ऑप्शन्स आहेत 8 जिल्हे, 11 जिल्हे, 10 जिल्हे आणि 14 जिल्हे. याचे उत्तर आहे 10 जिल्हे. तर स्पष्टीकरण पाहूया. 701 किलोमीटर लांबीचा हा द्रुतगती मार्ग आहे, जो नागपूर ते मुंबई यांना जोडतो. तो प्रत्यक्षरित्या 10 जिल्ह्यातून जातो. ते जिल्हे आहेत नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक व ठाणे. हा महामार्ग विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासासाठी गेम चेंजर मानला जातो.
नंतरचा क्वेश्चन, 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्यातून विभाजन होऊन कोणता नवीन 36वा जिल्हा निर्माण झाला? याचे ऑप्शन्स आहेत जालना, पालघर, हिंगोली, सिंधुदुर्ग. तर याचे बरोबर उत्तर आहे पालघर. पॉइंट्स पाहूया. 1 ऑगस्ट 2014 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकाळात ठाणे जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले होते आणि त्याच वेळी पालघर हा महाराष्ट्राचा 36वा जिल्हा म्हणून अस्तित्वात आला. ठाणे जिल्हा हा विभाजनापूर्वी देशातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा म्हणून ओळखला जात होता 2011च्या जनगणनेनुसार. याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पालघर. नंतरचा क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून कोणत्या किल्ल्याची निवड केली होती? तर ऑप्शन्स आहेत प्रतापगड, राजगड, शिवनेरी आणि रायगड. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणजे राज्याभिषेकाच्या वेळेस रायगड किल्ल्याची निवड केली होती. पॉइंट्स पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1674मध्ये राज्याभिषेकासाठी रायगड किल्ल्याची निवड केली आणि त्याला स्वराज्याची राजधानी घोषित केले. रायगड हा किल्ला महाडजवळ असून तो दुर्गम आणि बळकट मानला जातो. त्यापूर्वी राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. नंतरचा आहे, पुणे आणि मुंबई या दोन महानगरांना जोडणारा घाट कोणता आहे? ऑप्शन्स आहेत आंबा घाट, थळघाट, बोरघाट, कुंभार्ली घाट. तर पुणे आणि मुंबई या दोन महानगरांना जोडणारा घाट आहे बोरघाट, जो खंडाळा घाट या नावाने सुद्धा ओळखला जातो. स्पष्टीकरण पाहूया. पुणे आणि मुंबई दरम्यानच्या सह्याद्री रांगेत बोरघाट, ज्याला खंडाळा घाट असेही म्हटले जाते, हा घाट राष्ट्रीय महामार्ग 48, जुना NH 4 आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवे तसेच रेल्वे मार्गासाठी महत्त्वाचा घाट आहे.
यानंतरचा क्वेश्चन, महाराष्ट्राच्या वायव्येस म्हणजे नॉर्थ वेस्ट कोणत्या राज्याची व केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे? तर आपण हे नकाशामध्ये सपोज या ठिकाणी असते, या साईडला असते पूर्व दिशा, या साईडला पश्चिम दिशा, खालच्या बाजूला दक्षिण आणि वरच्या बाजूला उत्तर आणि पश्चिम आणि उत्तर यांच्यामध्ये वायव्य. तर या दिशेला गुजरात राज्याची सीमा आहे. म्हणजे याचे ऑप्शन आहेत मध्य प्रदेश आणि दादरा नगर हवेली, गुजरात आणि दादरा नगर हवेली, तेलंगणा आणि दीव दमन, कर्नाटक आणि गोवा. तर महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात आणि दादरा नगर हवेली राज्याची व केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे. भौगोलिक स्थान निश्चितमध्ये दिशा आणि शेजारील राज्य अत्यंत महत्त्वाचे आहे. महाराष्ट्राला एकूण 6 राज्याच्या आणि एक केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा भिडलेल्या आहेत. यानंतरचा क्वेश्चन, भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? याचे पर्याय आहेत रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर. तर याचे उत्तर आहे पालघर. पॉइंट्स पाहूया. तारापूर अणुऊर्जा केंद्र हे पालघर जिल्ह्यात, पूर्वीचा ठाणे जिल्हा या ठिकाणी स्थित आहे. 1969मध्ये अमेरिकेच्या सहकार्याने सुरू झालेला हा भारतातील पहिला आणि आशियातील सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प होता. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील मॅग्नीजचे साठे प्रामुख्याने कोणत्या दोन जिल्ह्यात केंद्रित आहेत, म्हणजे जास्त प्रमाणात आहेत? हा प्रश्न वनरक्षक भरती 2023 मध्ये विचारण्यात आला आहे. पर्याय आहेत कोल्हापूर आणि सांगली, नागपूर आणि भंडारा, ठाणे आणि पालघर, बीड आणि लातूर. तर याचे बरोबर उत्तर आहे नागपूर आणि भंडारा. स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्राची खनिज संपत्ती प्रामुख्याने पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकणात आहे. मॅग्नीज हे लोह पोलाद उद्योगासाठी आवश्यक असते आणि त्याचे साठे नागपूरमध्ये रामटेक आणि सावनेर आणि भंडारा जिल्ह्यात तुमसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत.
क्वेश्चन, महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार आणि दक्षिण उत्तर विस्तार अनुक्रमे किती किलोमीटर आहे? याचे उत्तर आहे 800 किलोमीटर आणि 720 किलोमीटर. तर आपण स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार पाहता राज्याचा पूर्व पश्चिम विस्तार सुमारे 800 किलोमीटर एवढा आहे आणि दक्षिण उत्तर विस्तार 720 किलोमीटर आहे. राज्याला आपल्या 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे, जो दक्षिण उत्तर विस्ताराशी मिळता जुळता आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार 800 किलोमीटर आणि दक्षिण उत्तर विस्तार 720 किलोमीटर आहे. शेवटचा क्वेश्चन, आशियातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प म्हणून ओळखला जाणारा चाळकेवाडी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे पर्याय आहेत सांगली, अहिल्यानगर, सातारा आणि धुळे. तर उत्तर आहे सातारा या ठिकाणी. पॉइंट्स पाहूया. सातारा जिल्हा हा अपारंपरिक ऊर्जेमध्ये अग्रेसर आहे. सातारा जिल्ह्यातील चाळकेवाडी आणि वनकुसवडे पठारावर पवनचक्क्यांचे मोठे जाळे आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्याला पवनचक्क्यांचा जिल्हा किंवा पवन ऊर्जेचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. तर आशियातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प चाळकेवाडी हा प्रकल्प ओळखला जातो, तो सातारा जिल्ह्यात आहे.